हरे कृष्णा. स्वागत आहे कृष्णा अकॅडमीमध्ये. तर आज आपण शास्त्रीय संगीताचे स्वर पाहणार आहोत. सात स्वर जे शुद्ध स्वर आहेत, यामध्ये सा म्हणजे षड्ज, रे म्हणजे रिषभ, ग म्हणजे गांधार, म म्हणजे मध्यम, प म्हणजे पंचम, ध म्हणजे धैवत, नी म्हणजे निषाद. ठीक आहे. आणि राहिले पाच स्वर जे तर विकृत स्वरामध्ये कोमल रे, कोमल ग, कोमल ध, कोमल नी आणि म तीव्र. ठीक आहे. तर या पद्धतीने आपले हे मुख्य स्वर सात स्वर आणि त्याचे उपस्वर हे पाच स्वर या पद्धतीने आहे. ठीक आहे. हरे कृष्ण. तर आपण जे आता स्वर पाहिले ते आपण बासुरीवर वाजून बघूया. ठीक आहे. पहिल्यांदा सात शुद्ध स्वर, चार कोमल स्वर, म तीव्र. तर या पद्धतीने आपण बासुरीवर हे बारा स्वर वाजवले. ठीक आहे. माहिती आवडल्यास तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे. हरी बोल, हरे कृष्णा.